राष्ट्रवादी काँग्रेसचे मरळवाडी येथील धनंजय मुंडे यांचे समर्थक सरपंच बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात आमदार रोहित पवार यांनी अतिशय असंवेदनशील वक्तव्य केले असून या कुटुंबावर कोसळलेल्या दुःखात सहवेदना व्यक्त करण्यापेक्षा या प्रकरणामध्ये राजकारणाची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न रोहित पवारांनी केला आहे. त्याचप्रमाणे रोहित पवार हे उठसूट परळी आणि धनंजय मुंडे यांच्या बाबतीत उलटसुलट वक्तव्य करत असतात. या सर्व घटनांच्या निषेधार्थ आमदार रोहित पवार यांचा धिक्कार करत परळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने परळी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने परळी शहर बंदची हाक देण्यात आली होती. या इशाऱ्यानुसार परळीतील व्यापाऱ्यांनी आज आपापली दुकाने व व्यवहार बंद ठेवून बंदमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी हे परळीतील मुख्य रस्त्यावरून फिरून नागरिकांना बंदचे आवाहन करताना दिसले. त्याचबरोबर रोहित पवार यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून रोहित पवारांचा निषेध परळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आला. आज दिवसभर व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार व दुकाने बंद ठेवून बंदमध्ये सहभाग नोंदवला. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनीही शहरातून मोटरसायकल रॅली काढत या बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन नागरिकांना केल्याचे बघायला मिळाले.
आमचे राष्ट्रवादीचे मरळवाडीचे युवा सरपंच बापूराव आंधळे यांची शनिवारी एकोणतीस तारखेला अमानुष आणि निर्घृण हत्या करण्यात आली. पोलीस प्रशासन अटक सत्र सुरू आहे, तपास सुरू आहे, पुरावे गोळा करणं चालू आहे. आणि असं असताना आम्ही राष्ट्रवादी परिवार म्हणून दुःखात असताना रोहित पवार जे आमदार आहेत त्यांनी आंधळे कुटुंबियांविषयी संवेदना आस्था करण्याऐवजी त्यांनी याचं गलिच्छ असं राजकारण महाराष्ट्रात सुरू केलंय. आणि हे एका सरपंचाचा अपमान नसून महाराष्ट्रातील सर्वच सरपंचांचा त्यांनी त्या प्रसंगी अपमान केला आहे. आणि या वाचावीर रोहित पवारांना कुठेतरी आळा बसावा. आमच्या परळीकरांनी त्यांना या परळी बंदच्या माध्यमातून एक उत्तर दिले, एक चपराक दिली आहे. आणि उठसूट मुंडे साहेबांवर बोलायचं, उठसूट परळीवर बोलायचं, गेल्या अनेक महिन्यांपासून हे षडयंत्र खोडून पाडण्यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज परळी बंदचं आवाहन केलंय. आणि आमच्या प्रतिसादाला परळीकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत कडकडीत बंद आज परळी शहरामध्ये करण्यात आलेला आहे.